पदावरून रस्सीखेच सुरू आहे. जालन्याच पालकमंत्री पुन्हा अतुल सावेकडे जाण्याची शक्यता आहे. तुमची काय भूमिका आहे शिवसेनेची?
पालकमंत्री कोण व्हावे हा संपूर्ण अधिकार पालकमंत्री निवडण्याचा हा सन्माननीय मुख्यमंत्री महोदयाचा आहे. त्याचबरोबर सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा आहे. जालना जिल्ह्यामध्ये मागील अडीच वर्षामध्ये आमचं महायुतीचं सरकार आलं आणि शिंदेसाहेबांनी उठाव केल्यानंतर भारतीय जनता पार्टी मित्रपक्ष आमच्यासोबत आला. त्यावेळेस मुख्य मित्रपक्षाचा पालकमंत्री म्हणून सन्माननीय अतुल सावे साहेबांना लगतचा जिल्हा असल्यामुळं या जिल्ह्याचं पालकत्व दिलं. परंतु शिवसेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी अजितदादा गट असतील किंवा आमचा रिपाई आठवले गट मित्रपक्ष, या संपूर्ण पदाधिकाऱ्यांना पालकमंत्री महोदयांनी कोणत्याही विश्वासात घेतलं नाही. त्यामुळे सर्वांचा रोष आहे की अतुल सावे साहेब सोडून दुसरे कोणतेही पालकमंत्री जर दिले तर ते आम्हाला चालतील. खरं तर सन्माननीय अर्जुनराव खोतकर साहेब जर हे मंत्रिमंडळात आले असते तर साहजिकच जालन्याचे पालकमंत्री खोतकर साहेब असते किंवा आमचे दुसरे पा जे बबनराव लोणीकर साहेब असतील किंवा नारायणराव कुचे, संतोष दानवे साहेब यापैकी कुणीही मंत्री झालं असतं तर साहजिकच पालकमंत्रीपद हे जिल्ह्याला मिळा मिळालं असतं आणि जिल्ह्याचा झपाट्याने विकास होण्यासाठी स्थानिकचा पालकमंत्री राहिला असता. सात सावेसाहेब जे पालकमंत्री अडीच वर्ष झाले, या जालना जिल्ह्यामध्ये भयानक अशी अतिवृष्टी झाली. बावनी पांगरी मंदिरा मंडळात अतिवृष्टी झाली, मंठ्याला अतिवृष्टी झाली, घनसावंगीला अतिवृष्टी झाली. त्या सर्वांचा रोष हा आमच्या पदाधिकाऱ्यावर राहिला की रामनगरला तलाव सांगेल अतिवृष्टी झाली, त्यावर पालकमंत्री महोदयांना आम्ही कळवलं, पालकमंत्री यांनी इकडं ढुंकूनही पाहिलं नाही.
राम रामनगर तलाव सांगून घेतली.
त्याचबरोबर या जालना जिल्ह्यामध्ये जे आंदोलन झालं, सन्माननीय जरांगे पाटील यांनी उभं केलं, या आंदोलनाला जरांगे पाटील साहेबांनी स्वतः त्यांच्या वक्तव्यातून सांगितलं की पालकमंत्री हरवले, पालकमंत्री कुठे आहे? ते आंदोलन मिटवण्यासाठी, आंदोलनामध्ये यशस्वीता भाग घेऊन न्याय देण्यासाठी पालकमंत्री महोदयाचा कुठं सकारात्मक प्रतिसाद राहिला नाही. त्यामुळं सर्वांचा रोष हा साहजिक सावे साहेबावर आहे. म्हणून दुसरे कोणतेही पालकमंत्री दिले तरी नक्कीच या जिल्ह्याचा झपाट्याने विकास होईल.
तर महायुतीमध्ये
भाजपकडून मात्र दावा केला जातोय पालकमंत्री पदासाठी काही जालन्यावरून, तर तुमची काय भूमिका राहील? भाजप आग्रही आहे जालन्याच पालकमंत्री पदासाठी.
साहजिकच सन्मान्य आमचे लगतचेच आमचे सहकारी सन्माननीय संजय शिरसाट साहेब सामाजिक न्याय खात्याचे मंत्री झाले आणि संभाजीनगरचे पालकमंत्री म्हणून त्यांनी दावा केलेला आहे. साहजिक इथं भारतीय जनता पार्टीचाही जरी पालकमंत्री आले ते आमचे मित्रपक्षाचे किंवा अजितदादा गटाचेही पालकमंत्री आले ते मित्रपक्ष आहे. आम्हाला कोणीही पालकमंत्री आज जालना जिल्ह्यात चालेल, फक्त अतुल सावे साहेब नको.
तुम्ही एक जिल्हा प्रमुख म्हणून तुम्हाला कुठल्या महायुतीतल्या कोणत्या पक्षाचा पालकमंत्री इथे यावा असं वाटतं?
मी जिल्हा प्रमुख म्हणून आमचे संपर्क पंडित दादा भुतेकर, शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले, आम्हाला तर वाटतो सर्वांना की साहजिक शिवसेनेचाच दुसरा कोणी पालकमंत्री यावा. पंकजाताई आल्या भारतीय जनता पार्टी चालेल, धनंजय मुंडे चालते, मेघनाताई बोर्डीकरी चालतील किंवा जे मुख्यमंत्री महोदय ठरतील ते चालतील, फक्त अतुल सावे साहेब नको.
गुन्हे नोंद केलेले सर.
हा.